नमस्कार मंडळी, मी निखिल स्वागत करते तुमचं माझ्या आपलं माणूस या चॅनलमध्ये. तर आजची गोष्ट जी अशी आहे ना, व्हिडिओ फक्त एक तीन चार मिनटाचाच हा, जास्त मोठं नाही, पण गोष्ट एवढी मोठी आहे. तर नुकत्याच झालेल्या म्हणजे थोडीशी आपली छोटी मोठी सह मोठीशी सहल गेली होती, भजनाला गेलो होतो आम्ही गणपतीपुळेला. तर त्यानंतर आम्ही काय केलं, मार्लेश्वरच्या दिशेने थोडीशी वाटचाल केली, तिथे गेलो आम्ही. आणि मार्लेश्वरला जाताना जवळजवळ मार्लेश्वरपासून वीस किलोमीटरच्या अंतरावर देव देवरुखला मैत्री पेट्रोल पंपाजवळ तिथे थोडीशी आमची विश्रांती झाली. आणि मंडळी मेन गोष्ट काय माहिती आहे, तिथे विश्रांती झाली आणि मुळात म्हणजे तिथे एक दुकान आहे छोटासा, ता म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात खळखळून हसवणारे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध अभिनेते आणि कोकणचे सुपुत्र श्री वैभव मांगले सर यांचे छोटे भाऊ श्री विनायक मांगले दादा, म्हणजे वैभव सरांचे छोटे भाऊ, तर यांचा तिथे दुकान. तर आमका राहावलं नाही, जसा समजलं तर म्हटलं जाऊया आणि दादांशी भेट घेऊया आणि थोडंसं का असे ना वैभव सरांबद्दल छोटीशी माहिती आणि छोटासा त्यांचा मनोगत घेऊया. तर आम्ही त्यांचं मनोगत घेतलो दोन मिनिटासाठी, पण खूप छान वाटलं मंडळी. आपल्या आपली माणसं कोकणची जी पुढे पुढे म्हणजे जातात तर त्यांच्यासाठी खूप आपल्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्टी आहे. तर बघा व्हिडिओ. चला तर नमस्कार मंडळी, आता मगाशी ठरल्याप्रमाणे आता आपला प्रवास चाललेलो आहे तो मार्लेश्वर साईडला आणि मार्लेश्वरपासून वीस किलोमीटर अंतरावर देवरुखला आम्ही इकडे मैत्री पेट्रोल पंपाजवळ थांबलो. आणि योगायोग बघा कसं होतो, अख्ख्या महाराष्ट्रात खळखळून हसवणारे त्याचप्रमाणे एक सुंदर अभिनेते म्हणजे आपले लाडके कोकणचे सुपुत्र श्री वैभव मांगले सर, तर त्यांचे हे बंधू आहेत श्री विनायक मांगले दादा. तर त्यांच्या दुकानाकडे गेलो आणि लगेच आमका लक्षात येला की आमच्याच ग्रुपमधल्या एका माणसाला अरे रे वैभव मांगले सरांचे भावाचं दुकान आहे ह्या. तर म्हटलं राहावे झाला नाही, कारण आपल्या चॅनलचा म्हणजे माझ्या चॅनलचा महत्त्वच असा की आपलं माणूस म्हणजे आपण आपल्या माणसांकाच पुढे नेऊया आणि आपण कोकण अगदी आपल्या साता समुद्राच्या पलीकडे नेऊया. तर आता आपले विनायक दादा एक दोन मिनटं सांगतील थोडासा वैभव सरांबद्दल आणि त्यांच्याबद्दल. विनायक दादा.
मी विनायक, वैभव सरांचा छोटा लहान भाऊ. आणि खास तुम्ही इथे थांबून खास माझी भेट घेतलीत, मला खूप बरं वाटलं की आज मला भेटायला दादामुळे कोण ना कोणतरी येत असतं सारखं. आज हे आपले नवीन एक ब्लॉगर आहेत निखिल मिस्त्री, आपलं माणूस चॅनल, हे पण चॅनल तुम्ही सगळ्यांनी पहा नक्की आणि सबस्क्राईब करा, त्यांना लाईक करा.
निखिल मिस्त्री, आपलो माणूस चॅनल.
खूप भारी वाटलं यांना भेटून. आणि दादाचं आत्ता नवीन नाटक आलं आहे, तर तुम्ही ते अवश्य बघा, मर्डरवाले कुलकर्णी हे नाटक तुम्ही जिथे ज्या थिएटरला असेल तिथे जाऊन पहा नक्कीच.
Thank you.
आणि आणि धन्यवाद खूप खूप. आणि आम्ही नक्कीच बघू, कारण आम्ही स्वतः छोट्या मोठ्या अशा नाटकांसाठी प्रयोग करतो, तर आमचेसुद्धा ह्याच्यात हळूहळू पाय रोवतो आम्ही. तर खूप खूप धन्यवाद, कारण त्यानिमित्तानं आपल्या आपली माणसं भेटतात, कलाकार क्षेत्राशी जोडली गेलेली माणसं, आणि त्यातलेच एक आपले कोकणचे सुपुत्र श्री वैभव मांगले सर आणि त्यांचे भाऊ विनायक मांगले. तर खूप छान वाटलं दादा, so thank you very much. तर आता पुन्हा आता आपली बस चालू होतली आहे, थोडी विश्रांती झाली आहे या देवरुखला, आणि आता पुन्हा आपण जातलो मार्लेश्वरच्या.
नवीन नाटकासाठी त्यांना शुभेच्छा.
आणि हो, मेन म्हणजे वैभव सरांका त्यांच्या इलेल्या नवीन नाटकाला खूप खूप आणि खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर त्यांच्या नाटक अगदी सगळीकडे हाऊसफुल बोर्ड लागोत अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना. Bye bye.
Marleshwar किती?